Good morning. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 4 वाजून 20 मिनटं झालेले आहेत बघा. मी आज सकाळी 4चा गजर लावला होता आणि उठल्यानंतर फ्रेश वगैरे झाले आणि उठून बाहेर बघते तर खूप असा पाऊस पडत होता. आज स्कूलचा नेमका 1st Day आहे आणि आजच खूप जोराचा पाऊस येत होता. हे पाहू शकतात, खूपच डेंजर पाऊस येत होता बाहेर आज. आणि स्कूलचा टाईम पण सकाळचं चेंज झालेला आहे, सकाळचं स्कूल झालेलं आहे आता. अगोदर तरी थोडंसं लेट होतं, पण आता सकाळीच लवकर असल्यामुळं थोडंसं लवकर उठायला लागतं. पण हे बघा ना, जर तुम्हाला उशिरा उठायची सवय असेल, जर तुम्ही एका दिवशी जर सकाळी उठलात ना, खूप छान फील येतं, बाहेरची हवा वगैरे खूप मस्त येते. तर आता इथे बघा, माझं सगळं आवरून फ्रेश झाले होते मी आणि आज टिफिनसाठी, कारण तिघांनाही टिफिन द्यायचे होते, म्हणून इथं टिफिनसाठी भेंडीची भाजी आणि चपाती करणार होते, पाहू शकता. आणि इथे पातेल्यामध्ये मी रात्री एक ग्लासमध्ये जिरं भिजत घातलं होतं आणि त्यात थोडीशी दालचिनी टाकून ते पाणी उकळून घ्यायचे, कारण थोडीशी तब्येत, थोडीशी म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी वेट वाढलेलं आहे, ते थोडंसं लक्ष द्यावं आपण स्वतःकडेही, म्हणून ते सध्या चालू केलेलं आहे स्कूलच्या बरोबरच. तर तिथे बघा आता सगळे जण व्यवस्थित छानपैकी असे तयार झालेले आहेत. हेही सकाळी 6:30 सव्वा सहा वाजता ते गेलेत आणि आता ह्या दोघांना घेऊन मला स्कूलला सोडवायला जायचं. आता वाजलेले आहे सकाळचे 6:45 वाजलेले आहेत. दोघेही छानपैकी असे रेडी झालेले आहेत आणि आता आम्ही निघालो आहोत स्कूलला.
तो दोस्तों अभी हम स्कूल जा रहे हैं, तो चलो चलते हैं।
आज स्कूलचाच पहिलाच दिवस आहे. आता वेदांत गेलेला आहे फर्स्टला आणि दादू म्हणजे आमचा सोहम गेलेला आहे 8 क्लासमध्ये गेलेला आहे तो.
तो हेलो गाइस, अब हमारा स्कूल का पहला डे है, तो हम चलते हैं स्कूल के लिए। चलो।
स्लो चालवायला लागते म्हणून आम्ही एक 10 मिनटं अगोदरच चाललेलो आहे, कारण कसं पावसाळ्यामध्ये गाड्या बऱ्याचशा स्लिप होतात, काही होऊ शकतं, गर्दी असते, ट्रॅफिक जाम होतं. आपल्या वेळेत स्कूलला पोहोचण्यासाठी मी घरातनंच एक 5 ते 10 मिनटं लवकर निघाले होते. तर हे बघा, खूप जोराचा पाऊस येत होता. आता इथे बघा, सकाळी सकाळी म्हशी अशा मस्तपैकी पावसात भिजत चाललेल्या आहेत ना चरण्यासाठी, पाहू शकता तिथे म्हशी पुढे चालल्या ना पाठीमागे सगळा रस्ता ब्लॉक होऊन जातो, कारण खूप आहेत अशा त्या म्हणजे त्यांचा घोळकाच चाललेला असतो, म्हशींचा घोळका म्हणतात तसं त्या पद्धतीचा. तर आज स्कूलमध्ये पोहोचलेलो आहो आणि वेदांतला मी क्लासमध्ये बसवलेलं आहे, बघा कसा बसलाय तो. आणि सोहमचा क्लास इथे वरती आहे, कारण छोट्या मुलांचे क्लास असे ग्राउंडला आहेत आणि मोठ्यांचा क्लास असा वरती आहे, मग तो थर्ड फ्लोअरला आहे आणि वेदांत हा ग्राउंड फ्लोअरला आहे. इथे बघा, इथे वेदांतचा आहे आणि वरती सोहमचा क्लास आहे. तर आता दोघांना मी स्कूलमध्ये सोडलेलं आहे आणि आता मी चाललेली आहे परत घरी, कारण घरीचं पण काम बरंचसं बाकी आहे, म्हणून आता मी जात आहे घरी.
पण पावसाने किती मूर्खपणा केला.
पण कसं सकाळी सकाळचा वेळ असल्यामुळे ट्रॅफिक खूप जाम होतं शाळेच्या पुढेही, कारण सगळे लोक पालक हे पहिला दिवस असल्यामुळे सगळेजण प्रायव्हेट आपलं सोडवायला येतात मुलांना. पाऊस काही कमी झाला नाही, पाऊस कंटिन्यू चालूच आहे.
तर आता इथे घरी आल्यानंतर नेमकं पार्सल आलं होतं माझं, तर ते पार्सल आले खाली जे थांबले होते त्यांना म्हटलं 2 मिनिटात मी आले. तर ते काय पार्सल आहे ते तुम्हाला दाखवते. चला आधी आपण त्याला ओपन करूया. पार्सलचं पॅकिंग एवढं जबरदस्त होतं ना, ते ओपनच होत नव्हतं पटकन. खूप टाईट आणि खूप असं एकदम मोठ्या वस्तू, असं काय महागडी वस्तू कसं आपण पॅकिंग करतो असं खूप छान असं पॅकिंग करून दिलं होतं. त्याच्या आतमध्ये खूप छान पॅक केलं होतं त्याचं, पाहू शकतात आता इथे. हे पहा, तर मी इथे मागवलं होतं नॉयजीचं वॉच मागवलं होतं, कारण पाठीमागचं जे वॉच होतं ते बोटचं होतं आणि ते वॉच माझ्याकडनं ते हरवलं. खूप दिवसाचं होतं, खूप जुनंही झालं होतं, पण ते हरवलं माझ्याकडनं. म्हणून मला दुसरं वॉच होतं, स्मार्ट वॉचच होतं, कारण ह्या वॉचमध्ये याच्यात जे फंक्शन आहेत ना ते खूप छान आहे. त्याच्यामध्ये आपण स्टेप मोजता येतात, आपला BP मोजता येतो, बरेचसे त्यात कॉलिंगसुद्धा करता येतं. आणि हा जो वॉच आहे तो खूप छान असा डिझाईन पण खूप छान आहे त्याची. तर पॅकिंगच एवढं सुंदर आहे तर वॉच किती छान असेल बघा. आणि हे जे वॉच आहे त्याला चार्जिंग पिन पण आहे, कारण हे वॉच सेलवरचं नसून ते चार्ज करायचं आहे. आपण जसं मोबाईलला चार्ज करतो तसं ते लाईटवरती चार्ज करायचं आहे. हे बघा, त्यासाठी इथे हे वॉच आहे आणि चार्जिंग पिन पण आलेली आहे. आणि बेल्ट तर असा वेगळा फक्त प्रेस करायचा आहे बेल्ट असा, आणि एका बाजूने पूर्ण बेल्ट हा ओपन होतो. असं नेहमीचे बेल्ट कसे असतात त्याला एक होल असतं, होलमध्ये आपण त्याला ते बेल्ट घातला की ते टाईट होतं, पण तसं नसून हे फक्त बेल्ट ओढायचं आणि प्रेस करायचं, बस एवढंच आहे याच्यामध्ये. नॉयजीचं खूप छान आहे, क्वालिटी पण खूप छान आलेली आहे, जसं पाहिजे तसं वॉच मला भेटलेलं आहे आता हे. खूप सुंदर आहे आणि कलर पण जसा पाहिजे होता तसाच आलेला आहे आपल्याला. कलरही वॉचचा छान आहे आणि वॉचही छान आहे. तर इथे बघा ही केबल पण मिळालेली आहे आपल्या त्या वॉचबरोबर. पण आता मी लगेच सेटिंग करणार नाही आहे, कारण त्याला चार्जिंग लावायच्या अगोदर, चार्जिंग लावल्यानंतर मी तुम्हाला दाखवलंच ते.
कारण त्यात जे फंक्शन आहे ते आपल्याला चालू करायचे आहेत, त्यामुळं ते आता लगेच चालू नाही आहे, त्याला आधी चार्जर करून मग ते चालू करणार आहे मी. पाहू शकता, दिसायला एक नंबरचं वॉच मिळालेलं आहे मला हे. आणि प्राईस पण जसं आपलं परवडणारी आहे, जास्त काही कॉस्टली पण नाही आहे, छान आहे, प्राईस पण मस्त आहे. हे बघा, ही जी केबल आहे ना, हे आपली चार्जिंग केबलसारखीच आहे, आपली मोबाईलची केबल, हे मोबाईलची चार्जर कसा असतो तसंच आहे. हे पहा, तर आता हे वॉच आपलं छानपैकी आपल्याला भेटलेलं आहे. आणि आता हे वॉच साईडला ठेवून मला जायचं आहे मुलांना घ्यायला स्कूलला, कारण आणायला पण सोडवायला पण सकाळी मीच जाते, आणायलाही मीच जाते. आणि माझ्या घरापासून स्कूलचं अंतर 10 किलोमीटर आहे, त्यामुळे आता मला परत त्यांना घ्यायला जायचे. आणि आता वाजलेले आहेत दुपारचे 1:30 वाजलेले आहेत आणि स्कूलचं टायमिंग आहे 2:10ला छोटा सुटतो आणि 2:20ला मोठा सुटतो. त्यामुळे आता मला त्यांना घ्यायला जायचं आहे. आता हे मी आल्यानंतर चार्ज लावते, कारण मी गेल्यानंतर जर काय प्रॉब्लेम आला तर नको म्हणून मी ते आता आल्यानंतर चार्ज लावते. तर अशा प्रकारे माझा वॉच छान आलेला आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं काम काय असतं माहिती का, स्कूलचा झाल्यानंतर उद्या टिफिनला काय द्यायचं, तर त्यासाठी मी आज हे मटकी भिजत घालत आहे. बघा, थोडंसं गरम पाणी केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही मटकी म्हणजे आज संध्याकाळी भिजत घातली, उद्या सकाळी ती स्वच्छ धुवून मोड आल्याला ठेवली की ती उद्या संध्याकाळी पण छान मोड येईल तिला. हे पहा, छानपैकी अशी तिला आता मोड येतील. तर आता माझं किचन वगैरे सगळं साफ झालेलं आहे. संध्याकाळी किचन वगैरे साफ करून झोपलं ना की सकाळी स्वयंपाक करायला फ्रेश आणि खूप छान वाटतं. हे पहा, पाहू शकता सगळं किचन वगैरे खूप छान असं स्वच्छ झालेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.